ही बघा, आता दीड तास झालेला आहे, आग अशी विझलेली आहे ना, ती आता ही अशी साईडला अशी करूया. वर भांबुर्ड्याचा पाला आहे तो काढून घेऊया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आणि आज आम्ही रायगड फेमस अशी, आता कोकणात पण सर्व लोक करतात अशी चिकन पोपटी बनवणार आहोत. आणि त्याच्यासाठी आम्ही आता भांबुर्ड्याचा हा बघा पाला काढणार आहोत. हा बघा, हा बघा हा भांबुर्ड्याचा पाला हा शेताच्या बांधावर असा ओल्या जागेवर असा उगवतो आणि हा नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातच भेटतो. आणि आता तो आम्ही काढून त्याची चिकन पोपटी बनवणार आहोत. हा बघा असा असतो, एकदम मुळ्याच्या पानासारखा असतो, फक्त फक्त मुळ्याचा वास उग्र असतो आणि हा वेगळा असतो. हे बघा, आम्ही आज चिकन पोपटी बनवतो आहोत. हे बघा, त्याच्यासाठी साहित्य मी घेतलेलं आहे. बघा, दोन किलो चिकन घेतलेलं आहे, असे मोठे मोठे पीस करून. हे बघा, आणि आल्या लसणाची पेस्ट, हिरवी मिरची कोथिंबीरीची पेस्ट घेतलेली आहे, ओली कोथिंबीर घेतलेली आहे एक वाटी, घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, त्याच्यात लाल तिखट धणे वगैरे सर्व आहे दोन चमचे, एक लिंबू घेतलेला आहे, रेग्युलर मसाला एक चमचा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे एक चमचा, आणि ही जिरेपूड घेतलेली आहे एक चमचा, आणि धणेपूड घेतलेली आहे. हे मोठं मीठ घेतलेलं आहे, जाडं मीठ, आणि हे बारीक मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. ह्या भुईमुगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत अर्धा किलो, आणि ह्या पावट्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत एक किलो, मटाराच्या शेंगा घेतलेल्या आहे एक किलो, आणि हे बघा मक्याची कणसं घेतलेली आहेत, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे बटाटे घेतलेले आहेत कापून, आणि आठ अंडी घेतलेली आहेत. आणि हा मगाशी दाखवलेला मी भांबुर्ड्याचा पाला तो धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे, हा बघा. आणि ही पोपटी बनवण्यासाठी मडकी घेतलेली आहे. आता आम्ही चिकन मॅरिनेट करूया. हे बघा, त्याच्यात आल्या लसणाची पेस्ट टाकूया, कोथिंबीर आणि मिरचीची, त्याच्यात धणे पावडर टाकूया, त्याच्यात जिरे पावडर टाकूया, त्याच्यात हळद टाकूया आणि रेग्युलर मसाला टाकूया अर्धा चमचा, आणि हा गरम मसाला घरगुती तो दोन चमचे टाकूया, आणि मीठ टाकूया चवीनुसार, आणि एक लिंबू असं पिळून टाकूया त्याच्यात.
आणि व्यवस्थित असं हाताने हे मॅरिनेट करून घेऊया. एक आता त्याच्यात आम्ही असा अंदाजे दोन चमचे असं तेल घालूया. याच्यात आम्ही ही एक वाटी अशी कोथिंबीर घालूया आणि ती व्यवस्थित अशी लावून घेऊया. हे बघा, आता आम्ही सगळं व्यवस्थित त्यांना लावून घेतलेलं आहे चिकनला. आणि आता ते आम्ही अर्ध्या तासासाठी असं झाकून ठेवूया साईडला. हे बघा, एक आम्ही केळीचं पान घेतलेलं आहे आणि ते आता आम्ही चुलीवर असं शेकून घेऊया. हे बघा असं, हे बघा, नंतर त्याचे आम्ही असे फाळके काढणार, मग ते तुटणार नाही, नाहीतर शेकवलं नाही ना चुलीवर तर असे त्याची केळीची पानं अशी तुटणार ती. हे बघा, आता असं मऊ मऊ झालेलं आहे हे बघा पान. आणि ह्या बाजूला बघा, हे एकदम असं करकरीत कसं राहिलेलं आहे पान आमचं व्यवस्थित आता शेकून झालेलं आहे, एकदम असं लुसलुशीत झालेलं आहे. आणि आता त्याच्या आम्ही असे यांना फाळके म्हणतात, हे आता काढून घेऊया. अशा प्रकारे आता सर्व आम्ही असे काढून घेऊया या पानाचे फाळके. हे बघा, हे स्वीट कॉर्न आहेत ना आणि बटाटे आहेत, त्यांना आम्ही आता मॅरिनेट करून घेऊया. त्याच्यासाठी ही मी पोपळीची पोळी घेतलेली आहे आणि त्याच्यात हे बघा आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे एक चमचा, ती त्याच्यात टाकते. हे बघा, त्याच्यात हा रेग्युलर मसाला टाकते आणि हळद अर्धा चमचा आणि चवीनुसार असं मीठ. हे बघा, आता हे स्वीट कॉर्न घ्यायचे असे आणि त्यांना असं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं. हे बघा, आणि अशी साईडला ठेवूया. हे बटाटे आहेत त्यांना पण तसंच करूया. हे बघा, मग त्यांची चव एकदम उत्कृष्ट अशी येईल. हे बघा, आम्ही स्वीट कॉर्न आणि बटाट्यांना व्यवस्थित असं मॅरिनेट मसाला केलेला आहे, ते आम्ही असे पंधरा मिनिटांसाठी साईडला ठेवूया. आणि आता अर्धा तास झालेला आहे आमच्या ह्या चिकनला मॅरिनेट करून. आणि आता आम्ही त्याच्या अशा पोटल्या बांधूया. हे बघा, आम्ही अशी केळीचे हे फाळके घेतलेले आहेत, छोटी छोटी पानं ना, त्याच्यात आता आम्ही चिकन घालूया. हे बघा, असे दोन दोन चिकनचे असे पीस घालूया आणि हे आता व्यवस्थित असे बांधून घेऊया. त्यांना पोटली अशी म्हणतात, म्हणून ह्या पोटल्या बांधायच्या अशा. आणि हा केळीचा दोर घेतलेला आहे मी, हा बघा, आणि तो असा व्यवस्थित आता आम्ही बांधून घेऊया.
अशा रीतीने आम्ही सर्व पोटल्या अशा बांधून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आम्ही सगळ्या अशा ह्या पोटल्या बांधलेल्या आहेत. हे बघा, आता आम्ही मडकीत थर लावूया. ही बघा, आम्ही मडकी घेतलेली आहे. ही चार जणांसाठी आम्ही पोपटी बनवणार म्हणून एवढी मडकी घेतलेली आहे. तुम्ही जर जास्त लोक असतात असाल तर दोन पण मडक्या घेतल्या तरी चालतील. आम-, आम्हाला एवढी पुरे म्हणून आम्ही चार जणांसाठी एवढी मडकी घेतलेली आहे. आणि हे बघा, स्वीट कॉर्न आणि हे प-, बटाटे ह्यांना पण आता पंधरा मिनिटं झालेली आहेत मसाला लावून. आता आम्ही ह्याचे पोपटीचे थर लावून घेऊया. हा बघा, भांबुर्ड्याचा पाला व्यवस्थित आम्ही स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे आणि त्याला वास पण एकदम असा छान येतो आणि हाच वास त्या पोपटीत आतमध्ये पोपटी छान लागते, म्हणूनच हा पाला भांबुर्ड्याचा असा शोधून शोधून आणून घालतात लोक. आणि हा नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या महिन्यात भेटतो. हा बघा, पहिल्यांदा आम्ही असा भांबुर्ड्याचा पाला घातलेला आहे. हे बघा, असा जास्त असा घालायचा, थर असा लावायचा. आणि आता आम्ही त्याच्यात ह्या शेंगा घालूया भुईमुगाच्या आणि असं व्यवस्थित असं करून घेऊया. आणि त्याच्यात आता आम्ही असं हे जाडं मीठ टाकूया चवीनुसार. आणि त्याच्यात आता आम्ही ह्या मटाराच्या शेंगा टाकूया. हा बघा, मटाराच्या शेंगांचा पण व्यवस्थित थर लावून झालेला आहे. आता त्याच्यात थोडं पुन्हा चवीनुसार असं मीठ टाकूया. आणि आता आम्ही ह्या पोटल्या केलेल्या आहेत ना, त्या त्याच्यात एक एक ठेवूया अशा. ह्या बघा, आता व्यवस्थित आम्ही पोटल्यांचा थर पण लावलेला आहे. हा बघा, आणि आता आम्ही त्याच्यात ह्या पावट्याच्या शेंगा टाकूया. आता त्याच्यात आम्ही हे स्वीट कॉर्न घालूया.
आता त्याच्यात आम्ही हे बटाटे घालूया. व्यवस्थित असं मडकीत असं घालताना असं दाबून दाबून घालायचं, आतमध्ये जागा अशी शिल्लक ठेवायची नाही. आणि त्याच्यात ही बघा आम्ही आता कच्ची अंडी अशी घालूया. आता ही बघा आमची व्यवस्थित अशी मडकी भरून झालेली आहे पोपटीची. आता त्याच्यावर आम्ही असं केळीचं पान ठेवूया आणि ते केळीचा दोरा असा घेऊया आणि असा व्यवस्थित असा बांधून घेऊया. हा बघा व्यवस्थित असा बांधून घेतलेला आहे. ही बघा आता आमची पोपटी आम्ही आता आगीत घालण्यासाठी त्याच्यावर विस्तव टाकण्यासाठी घेऊन जाऊया. ही बघा आम्ही रात्रीची पोपटी बनवतात ना म्हणून स्पेशल अशी आम्ही पोपळीला अशी ट्यूबलाईट पण लावलेली आहे बघा. आता आम्ही पोपटी कुठे तयार करतो ती तुम्हाला दाखवतो. ही बघा आम्ही इथे जागा करून ठेवलेली दुपारी पोपटीसाठी. आता आम्ही अशी पोपटी अशी परतून ठेवूया. ही बघा, हे बघा आम्ही गवत घातलेलं आहे सुकं आणि ही आता त्याच्यावर आता आम्ही अजून लाकडं घालणार. ही पोपटी व्हायला एक तास लागणार, तसं आपण अंदाजाने असं जळण टाकायचं. हे बघा आता त्याच्यावर आम्ही गवत टाकूया. आता आम्ही ते पेटवून घेऊया. हे बघा गवत आता चारही बाजूने असं पेटवून घेऊया. हे बघा आम्ही आता व्यवस्थित चारही बाजूने अशी पेटवून घेतलेली आहे.
आणि आता आम्ही एक तास त्याची वाट बघूया. आता दोन तीन दिवस झाले थंडी पण पडलेली आहे आणि आज आमची पोपटी पण मस्त होणार आहे. आणि आम्ही मग पोपटी झाली की मस्त एन्जॉय करूया. तुम्ही पण कधी करता पोपटी? लवकरच पोपटी करा, थंडी पण चांगली आहे आता. आज थंडी पण एकदम अशी पोपटीला लायक अशी पडलेली आहे आणि आज आमची पोपटी पण एकदम टेम्पटिंग होणार आणि आज आम्ही तिच्यावर ताव मारणार. मग तुम्ही कधी करता पोपटी? लवकरच करा आणि कमेंट करून केली की मला सांगा. ही बघा आमची मस्त अशी आग पण रमरमीत अशी पेटलेली आहे आणि आता आमची पोपटी पण छान होणार. ही बघा आता आम्ही आग अशी मोठी एक हातात काठी घेतलेली आहे आणि ती आता आम्ही पुढे पुढे अशी आग सारून घेऊया. आणि हा बघा आगीचा जोर जरा कमी झाला तरी ही लाकडं आहेत ती पेटत आहेत. ही बघा एक तास अशी आग व्यवस्थित अशी पेटत राहायला पाहिजे. आता पंधरा मिनिटं आम्ही ही आता मंद आगीच्या विस्तवावर अशी ही शिजवून घेणार. पंधरा वीस सुद्धा मिनिटं लागणार, पण आता ही व्यवस्थित आता अजून पंधरा वीस मिनिटं अशी अशी आगीच्या मंद विस्तवावर शिजणारी. ही बघा आता दीड तास झालेला आहे, आग अशी विझलेली आहे ना, ती आता ही अशी साईडला अशी करूया. बघा आता अशी साईडला अशी करूया ही बघा. आणि आता पंधरा मिनिटं अशीच ठेवूया. ही बघा आम्ही आता मडकी अशी उकळ उकललेली आहे आणि ती आता घेऊन अशी चाललेलो आहोत. ही बघा आम्ही वर असं केळीचं पान घातलेलं आहे, ते असं अलगद असं काढून घेऊया. आणि भांबुर्ड्याचा पाला पण आहे, तो पण गरम गरम आहे हा बघा. आता वर भांबुर्ड्याचा पाला आहे तो काढून घेऊया.
ही बघा मित्रांनो, मस्त अशी आपली पोपटी झालेली आहे. बघा बघा गरम गरम अशी वाफ येत आहेत आतून एकदम अशी. बघा मस्त अशी आपल्या सगळ्या शेंग्या वगैरे मस्त अशा शिजलेल्या आहेत.
ही बघा खाली केलेली आहे.
आणि आज वातावरण पण मस्त असं थंडगार आहे, थंडी पण पडलेली आहे. चला आता आपण तुम्हाला टेस्ट करून दाखवूया कशी झाली ती. ही बघा
हे बघा आमच्या पोटल्या पण व्यवस्थित तशाच्या तशा राहिलेल्या आहेत.
मस्त अशा आणि शिजलेल्या पण आहेत बघा योग्य रीती.
हे बघा आता ही कोट पोटली मी तुम्हाला खोलून दाखवते.
हे बघा काय अप्रतिम असं शिजलेलं आहे ते बघा.
हे बघा गरम आहे, हे बघा अप्रतिम, हे बघा
हे बघा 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 हे बघा काय लुसलुशीत असं झालेलं आहे.
एकदमच. हे बघा,
हे बघा तो चिकन आहे ते बोन पासून कसं अलगदपणे निघत आहे ते बघा.
हे बघा,
हा एकदम फोर्स पण लावायची गरज. बघा बघा बघूनच तुमच्या तोंडाला पाणी सुटत असेल.
हे बघा.
बघा काय मस्त असं रोस्ट झालेलं आहे ते चिकन बघा.
आता अंड पण दाखवते बघा.
हे बघा मस्त अप्रतिम. मित्रांनो अशा रीतीने आपली पोटली मी तुम्हाला सोडून दाखवतो. काय मस्त असं एकदम ज्युसी झालेलं ते बघा, अप्रतिम. हे बघा एकदम मस्त झालेलं आहे मित्रांनो बघा, अविस्मरणीय आहे बघा, मस्तच एक नंबर बघा असं वाफाळलेलं चिकन आहे.
हे बघा आता मी एक पोटली अशी तुम्हाला सोडून दाखवते. हे बघा, हे बघा कसं ज्युसी ज्युसी झालेलं आहे एकदम. हे बघा, आणि ते असं घ्यायचं, हे बघा, आणि असं खायचं. आणि हा बघा श्रामचा भाऊ पण आज व्हिडिओ दिसत आहे बघा. आणि हे त्याचे पप्पा, आणि आज आम्ही चौघे जण बसून अशी पोपटीचं एन्जॉय करत आहोत हे बघा. आणि आता ही पोपटी तुम्हाला आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही मुद्दाम तुम्ही घरी बनवा. आणि पोपटी जर बनवत असाल तर जण जास्तीत जास्त पहिल्यांदा आधी गोळा करून ठेवा आणि नंतर पोपटी बनवा. आणि पोपटी तर काय एकदम छानच झालेली आहे आणि तुम्ही पण करून काय बघा, शेंगा पण कशा हे बघा कुक झालेले आहेत त्या बघा. आणि हे बघा स्वीट कॉर्न पण कसं एकदम छान असं उकडलेलं आहे बघा. मी खाऊन दाखवते.
आणि जास्तीत जास्त हे गरमागरमच खायची.
हे बघा जास्तीत जास्त गरमागरमच खा. आणि ह्याच दिवसात आता थर्टी फर्स्टच्या पहिल्यांदा पहिल्यांदा तुम्ही ही पोपटी बनवून बघा आणि कशी झाली ती कमेंट करून मला सांगा. आणि असेच पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन तुम्हाला भेटू. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.